आज आपण जाणून घेणार आहोत माझी लाडकी बहीण योजना याची eKYC प्रक्रिया कशी पूर्ण करावी, तेही एकदम सोप्या भाषेमध्ये. सर्वात आधी तुम्ही ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटला भेट द्यावी. ती वेबसाईट ओपन झाल्यावर तुम्हाला तुमच्यासमोर एक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे असे ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्ही क्लिक करावे. त्यानंतर तुमच्यासमोर दुसरी विंडो ओपन होईल. त्यामध्ये तुम्ही तुमचा किंवा लाभार्थीचा आधार क्रमांक टाकावा. आधार क्रमांक तुम्ही व्यवस्थित टाकल्यावर तुम्हाला त्याच्या खाली एक ऑप्शन दिसेल, कॅप्चा कोड. जो समोर अंक दिसतात ते अंक तुम्ही कॅप्चा कोडच्या जागेवर टाकावे आणि खाली माहिती वाचून घ्यावी की तुमची संमती आहे तुमचा आधार नंबर यूज होण्यासाठी. तर तिथे तुम्ही मी सहमत आहे या ऑप्शनला क्लिक करावे. त्यानंतर OTP पाठवा ह्या शब्दावर किंवा ह्या ऑप्शनच्या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर तुमचा रजिस्टर्ड आधारला जो मोबाईल नंबर असेल त्यावर तुम्हाला OTP येईल. तो OTP तुम्ही इथे टाकून सबमिट करावा. त्यानंतर तुम्हाला वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकावा लागेल. आधार क्रमांक टाकून झाल्यावर खाली परत तुम्हाला कॅप्चा कोड टाकावा लागेल. कॅप्चा कोड टाकल्यानंतर परत एकदा तुम्ही तुमची सहमती द्यावी आणि OTP पाठवावा. OTP परत जो तुमचा वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक असेल त्याला जो मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्या नंबरवर OTP येईल. तो OTP तुम्ही OTP जिथे टाकण्याचा ऑप्शन दिसतोय त्यामध्ये OTP enter करावा आणि सबमिट बटनावर क्लिक करावे. त्यानंतर पुढच्या विंडोमध्ये तुम्हाला दिसेल वडिलांचे किंवा पतीचे नाव हे ऑटोमॅटिकली त्यांनी पिक केलेलं आहे. पुढे तुमचा जात प्रवर्ग जो असेल तो तुम्ही ऑप्शननुसार लिस्टमधून निवडावा. नंतर दोन ऑप्शन दिलेले आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. यासाठी दोन ऑप्शन आहे, होय किंवा नाही. यातील योग्य पर्याय निवडावा. आणि दुसरं ऑप्शन आहे माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. यामध्ये तुम्हाला होय किंवा नाही हे ऑप्शन निवडायचं आहे. हे दोन ऑप्शन निवडल्याच्या नंतर खाली तुम्ही उपरोक्त अनुक्रमांक 1 व 2 मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र आहे हे ऑप्शनवर क्लिक करावे आणि सबमिट बटनावर क्लिक करावे.